आता सगळं आवरेपर्यंत तेवढ्यात एक कॉल आलेला आहे, कारण माझे आलेले आहेत पार्सल. चला आता रिसीव कर.
तुला काय पाहिजे पिल्लू? जेवण.
आणि हो, तुम्हीही हे उटणं जर लावलं तरीही चालतं, आपल्यालाही खूप छान ग्लो येतो. लहान बाळांनाच नाही तर आपण पण यूज केलं. हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आज ना मी खूप खूप दिवसानंतर ना उशिरा उठले, कारण ह्यांना पण सुट्टी आहे आणि खूप दिवस झालं सकाळी तर एक महिन्यापेक्षा जास्त झालं असेल की पहाटे ना चार वाजता उठत असते, कारण माझं पारायण असायचं म्हणून. तर काल माझं पारायण संपलं, मग म्हणलं चला खूप दिवस झालं की झोपच नाही आहे, कारण दुपारी पण झोपायला भेटत नाही आणि रात्री पण ना खुशू लवकर झोपत नाही. म्हणलं आज ना उशिराच उठावं म्हणून आज उशिरा उठलेले, माझं काहीच काम झालेलं नाही. तेवढ्यात ना खुशूही उठली म्हणून खुशूचे बाबा तिला दूध गरम करून घेऊन जात आहेत. सगळ्यात अगोदर काय करतात, गरम पाण्याने स्वच्छ बॉटल धुवून घेतात उठल्यावर, त्याच्यानंतर ना कोमट दूध करतात आणि बॉटलमध्ये भरून देतात. आणि खुशू उठली ना तर तिला सगळ्यात अगोदर दूधच लागतं, मग अर्धा तासाने तिनं काहीतरी दुसरं खाते, पण उठल्या उठल्या तिला दूधच आवडतं. आणि बघा किती छान झोपलेली आहे. आज ना तीही खूप उशीरपर्यंत झोपली, कारण आम्ही उठलो का लगेच तिनं मागं मागं उठते आणि तिला एकटी राहायला ना बिलकुल आवडत नाही. जर कोण तिच्यासोबत झोपलेला असेल तरच ती जास्त वेळ झोपते, नाहीतर आम्ही उठले की लगेच तिनं उठते. आणि बघा दूध प्यायला किती नखरे करत आहे, कारण उठल्यावर ना आम्हाला लाड लाड पाहिजेच म्हणून. मग बाबा असल्यावर तर झालंच, मग अर्धा एक मिनिट ना असंच करणार तिनं. मग इथे तिचे बाबाने तिला दूध दिलं आणि तुम्ही इथे बघू शकता की रात्री खुशूनं किती पसारा केला. अर्ध्या तासाला तरी सगळं घर झाडून काढलं ना, अर्ध्या तासाने पुन्हा आमचं घर असंच होतं. तरी रात्री ना बाकीचा पसारा आवरला आणि हा पण आवरला होता, तिनं डबल केला म्हणून म्हणलं राहू द्या सकाळीच आवरता येईल म्हणून तसंच ठेवला मी. ना छान केसांना तेल लावून झोपले होते, त्याच्यामध्ये ना मी ॲलोवेरा मिक्स करत असते, पण एवढ्या रात्री कधी ॲलोवेरा तोडून आणावी किंवा माझ्याकडे ॲलोवेरा जे जेल आहे ना तेही संपलेलं आहे. तसं तर ना मी जी लावलेली कोरफड आहे ना ती खूप लहान आहे, मला तोडू नाही वाटत. मी आमच्या गल्लीमध्ये जाऊन त्या काकूंकडून आणत असते, पण आता सकाळी कधी जावं म्हणून आता जेवढी आहे तेवढीच केसांना लावणार आहे. खूप छान केस स्मूथ होतात, स्मूथ तर होतात, पण जे केस आपले गळत आहेत ना ते पण ना कमी कमी होत आहेत. कारण ना आता मी खूप दिवसापासून हे ट्राय करत आहे ना, माझ्या दोन गोष्टीमुळे केस गळायचे थांबले. एक तर तो मी मागवलेला शॅम्पू आणि दुसरं हे ॲलोवेरा वगैरे, आणि मी तेल एक बनवते त्याच्यामुळे खूप माझे केस जे पहिले गळत होते ना त्याच्यापेक्षा आता खूप कमी आलेले आहेत. पहिले एवढे केस निघायचे, आता फक्त एवढे. आता आठवडा एक महिना जर केस विसरले तरी पण एवढे केस निघणार नाहीत. पहिले ना असा कंगवा घातला केसामध्ये आणि विसरलं की बा.
ही ना कोरफड पुण्यावरून आणलेली आहे माझ्या नंदाच्या घरी येऊन आणि आता बघा किती छान फुटलेली पण आहे. आणि हे ना सुके पानं मी ह्याच्यावरती ठेवत असते, कारण पाणी दिल्यानंतर ना ओलावा जास्त दिवस टिकून राहावा याच्यासाठी सगळे पानं वगैरे झाडामध्ये मी असंच टाकत आहे, कारण आता कडक उन्हाळा आहे आणि लवकरच ना म्हणजे कोरडं पडतं. हे तेवढी चांगली माती नाही आहे इथली, त्याच्यामुळे आता हे जास्त मोठं झालेलं नाही, पण काय करणार आता इतक्या सकाळी त्या काकूंकडे जाणं पण चांगलं नाही आणि दिवसभरात नंतर ना टाईम पण भेटत नाही.
हे कोरफड आणलेली आहे. आता हे कोरफड कशी लावते मी तुम्हाला
करत आहे. तुम्हाला लावायची का कोरफड? नको ना. दरवेळेस मी कोरफड लावताना लावत असतात म्हणून त्यांना विचारावं म्हणलं. चला,
मी ना रात्रीच तेल लावून छान मसाज केलेला आहे, पण कोरफडीबरोबर लावायचं आहे म्हणून इथे मी थोडंसं घेते. माझ्याबरोबर आहो आणि खुशूही दोघांनाही लावायचं होतं म्हणून थोडंसं इथे जास्त तेल घेते. आता तेल घेतल्यानंतर ना गरम करायला ठेवलं. जास्त गरम करायचं नाही, जसं आपण कोमट पाणी करतो ना सेम तसंच बोट बुडेल इतकंच गरम करायचं. आता आपल्याला जेवढं तेल गरम पाहिजे तेवढं झालं होतं म्हणून गॅस बंद केला. म्हणजे कोरफड तोडून आणलेली आहे ना ती कट करून त्याच्यामधला मी गर काढते. आता इथे ना चमच्याच्या साह्याने गर काढायचा आहे, चाकूने व्यवस्थित निघत नाही म्हणून इथे मी चमचा घेतलेला आहे आणि एकदम खरडून गर काढत आहे, कारण अगोदरच आपलं कोरफडीचं पान लहान आहे. मग इथे काढलेलं आहे आणि बघा किती म्हणजे याच्यामध्ये ना चिकटपणा आलेला आहे. या चिकटपणाने ना कोंडा पण निघून जातो आणि खरंच आपल्या केसाची ग्रोथ होते. तुम्हीही ट्राय करा, खरंच छान आहे. मी ना आठवड्यातून एकदा तरी वेळ मिळाल्यावर हे करत असते. असं नाही की सकाळीच, कधीही दोन वेळेस आंघोळ का करणं होईना पण हे करत असते. मग हे व्यवस्थित मिक्स करायचं इथे अशा पद्धतीने आणि जास्त काही तेल गरम नाही, त्याच्यामुळे इथे आपण हातानेही व्यवस्थित आता ना इथे छान मिक्स झालेला आहे.
मिक्स करू शकतो.
तर आता सगळ्यात अगोदर मी हे ना खुशूला लावणार आहे, पण तिला ना ही फ्रॉक घालायची होती म्हणून माझ्याकडे घेऊन आलेले. आणि सकाळी सकाळीच आम्हाला आंघोळ न करता छान छान फ्रॉक घालायचे असतात, रोजचंच आहे, दिवसातून शंभर वेळेस कपडे बदलायचे असतात. पण आता काय करणार, ऐकावं तर लागतं. मग खाली बसून ना तिला छान मी इथे तेल लावून मसाज करत आहे आणि त्याच्यामुळे ना खुशूची केसही छान वाढतात आणि एकदम स्मूथ राहतात. तसं तर तिचे केस स्मूथच आहेत, पण हे लावल्यानंतर ना आणखीन छान तिची केसं होतात. माझ्यासारखे राट नाहीत, एकदम मौसूद केसं आहेत तिचे. मग खुशूचा छान मसाज केल्यानंतर ना लगेच मी ही कोरफड लावायला घेतलेली आहे आणि खुशूचे बाबांनी कोरफड लावून आंघोळीला गेलेले आहेत. आज माझ्या अगोदर आंघोळ करणार आहेत ते.
मग इथे मस्त छान मसाज करत आहे मी. रात्रीही पंधरा ते वीस मिनिट केला आणि आत्ता पण पंधरा ते वीस मिनिट करणार आहे. तेवढंच रिलॅक्स वाटतं आणि छानही वाटतं याच्यासाठी.
आता हे सगळं ना फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये पटपट आवरते, म्हणजे बाकीचे कामं करायला मोकळं. बरोबर ना खुशूलाही आंघोळ घालणार आहे. त्याच्या अगोदर ना मी तिच्यासाठी एक उटणं बनवत असते. हिनं ना जेव्हा जन्मली ना तेव्हापासून हे मी उटणं वापरते. ते माझ्या आजीनं सांगितलेले. माझी डिलिव्हरी झाल्यानंतर ना माझी आजी सोबत होती आणि त्या उटण्याने खरंच जे बाळाच्या अंगावरची केस आहेत ना ते तर जातातच, पण बाळाला ग्लो खूप छान येतो. खुशूच्या अंगावरती जन्मल्यावर खूप जास्त केस होते, डोक्यावर होते, इथं होते, सगळ्या हातावर केस होते आणि खूप जास्त होते. मला टेन्शनच आलं की आता हिच्या अंगावरची केस जातील का नाही, कारण खूप जास्त होते. पण हा घरगुती उपाय केल्याने ना केसर तर तिचे गेलेच, पण तिच्या चेहऱ्यावरती अंगावरती वेगळाच ग्लो आहे आणि खरंच खूप छान आहे. जर तुमच्या जन्मलेल्या बाळाच्या अंगावरती केस असेल तर हे एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुमच्या बाळांना ग्लो हवा असेल नॅचरल छान, तरी पण हा घरगुती उपाय करा. मी आता खुशू मोठी झाल्यापासून ना आठवड्यातून दोन ते तीन वेळेस लावते आणि जेव्हा तिने लहान होती ना तर एक दिवस आड करून लावायचे, छान मसाज करायचे आणि मसाज करून आंघोळ घातली ना खुशू छान झोपायची पण आणि किरकिरही करत नव्हती. चला आता वेळ न वाया घालवताना ते आपण घरगुती उपाय बनवूया. आणि हो, तुम्हीही हे उटणं जर लावलं तरीही चालतं, आपल्यालाही खूप छान ग्लो येतो. लहान बाळांनाच नाही तर आपण पण यूज केलं ना खूप छान ग्लो येतो. एकदा नक्की ट्राय करा. सगळ्यात अगोदर इथे मी घरचं बनवलेलं दोन चमचे तूप घेते.
मी आता दे ना मला.
थांब पिलू, थोडंसं जास्त घेते कारण आता खुशू मोठी झाली ना त्याच्यामुळे. दोन ते अडीच चमचे तूप घेतलं. आता त्याच्यामध्ये ना मी गुलाबजल टाकत आहे. थोडंसं जास्तच टाकायचं म्हणजे आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही इतकं. त्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकते. हे खूप चांगलं आहे लहान बाळांसाठी. तर त्याच्यामध्ये दोन चमचे इथे बेसन पीठ टाकत आहे. त्याच्यामध्ये इथे मी तीन चमचे तांदळाचं पीठ टाकत आहे, कारण आता खुशूबरोबर मीही चेहऱ्याला लावणार आहे. आता हे ना व्यवस्थित हातानेच मिक्स करायचं आहे. आता हे असं घट्ट झालेलं आहे, थोडंसं गुलाबजल टाकू आपण.
थोडंसं पातळ टाकायचं म्हणजे व्यवस्थित लावता, सॉरी थोडंसं पातळ करायचं म्हणजे व्यवस्थित लावता येईल याच्यासाठी. तर आता हा माझा जुना टॉप आहे, खाली हातरणार आहे मी. तर बसा, इथं बसा. गुड गर्ल माझी पिल्लू. हात द्या. खूप छान लावून पण घेते. हिला ना मेकअप, नटणं, तिची केअर केलेली खूप जास्त आवडते. हलक्या हातानं चोळायचं, जास्त नाही चोळायचं. छान आहे पिल्लू, आवडतं तुला हे?
हा. हा. आणि मी आज नको लावूची.
हां,
लावची मंदिला, लावची मंदिला.
मांडीला पोटाला लावायचं. जॉनी जॉनी म्हण पिल्लू.
टोनी टोनी पापा एटी चुपानु पापा नाही पापा नाही हा हा हा.
हम्म हम्म छान छान. वन टू
Three four.
पूर्ण म्हणा. खाली बसा, खाली बस पिल्लू, खाली बस. ह्याच्यावर बसा. नाही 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 करायचे, सगळं घाण होईल मग, हे सगळं पुसून घेतलंय मी. खुश हो? ये ना ये ना, आपल्याला नाही नाही करायची ना, आपल्याला नाही नाही करायची ना. चला चला, उशीर व्हायला आपल्याला.
लय ऊन आहे चिमणे आज. वाव, काय करले पिल्लू? काय लावलं हे? कोण लावलंय? कोण लावलंय? मयन लावलंय. वाव, छान छान, गोल गोल. लय ऊन आहे आज, भयानक ऊन आहे. हम्म. दूध कशामध्ये ठेवतो आपल्याला? चालतं, लावा चिमणू, लावा ते. हे लावा, माझ्याकडनं लावा.
ना चेहऱ्यावरती लावते. तसं तर ना मला फेशियल आणि ब्लीच करायचं होतं, कारण एक दोन दिवसामध्ये गावाकडे जायचं आहे. खूप दिवसातून आम्ही गावाकडे जाणार आहे. बघू तोपर्यंत हे लावते. आणि पण खूप छान ग्लो येतो, पण एकदा करायचं. आता दोन ते मला असं वाटतं की खुशू झाल्यापासून ना आता फेशियल वॅक्स वगैरे ना खुशू झाल्यापासून ना मला करणंच होत नाही. साधी थ्रेडिंगसुद्धा करणं होत नाही.
तुला काय पाहिजे पिल्लू? जेवण पाहिजे तुला? डोळे झाका, डोळे झाका, डोळे झाका, डोळे झाका. ए Thank you पिल्लू.
Thank you, Baba.
ए नाही लागत.
Thank you, Papa.
Thank you, welcome.
Papa.
मी आलं त्यातलं दे. तू एक दे, तू एक खायचं, मी एक खायचं.
हा.
ओके.
ओके.
हम्म.
मी आजच्या हाताला
हम्म.
करची त्याला मी तुझ्या हाताला करची.
हम्म. हम्म.
हा.
okay.
Thank you Khushu.
बाबा आणि बघ
अले कोण आहे पिल्लू?
तुझी
चुत ये.
रोज ती फोटो दाखवते,
कुठं बसले, कुठं बसले, कुठं बसले?
काजी काजी.
खाली बसलंय.
हा.
खाली बसली फरशीवर.
वाव.
हो. होली करायचं
इथे ना कपडा टाकून पण काहीच फायदा झालेला नाहीये, सगळी फरशी घाण झालेली आहे. आता मला हे सगळं काढून पुसावं लागणार आहे. आणि इथे बघा खुशू तिच्या बाबाचे सगळे कपडे घाण करत आहे. खुशू, बाबाच्या कपड्यांना लागल ना घाण पिलू? नाही, तू सगळं घाण करत आहे. पॅन्टीला सगळं पिवळं लागत आहे. बघा पहिल्यापेक्षा चेहऱ्यावरती किती छान ग्लो आलेला आहे. फक्त पाच ते सात मिनिटच इथे मी मसाज केला असेल आणि खुशूच्या चेहऱ्यावरती पण किती छान ग्लो आलेला आहे. हो ना पिल्लू?
हो.
तुम्ही पण एकदा ट्राय करा तुमच्या मुलांवरती आणि स्वतःसाठी पण यूज करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, कारण आता हे सगळं काढून आंघोळीला जायचंय. आता सगळं आवरेपर्यंत तेवढ्यात एक कॉल आलेला आहे, कारण माझे आलेले आहेत पार्सल. चला आता रिसीव्ह करते.
हे आलेलं आहे माझं पार्सल, पण आता हे पार्सल मी आत्ताच ओपन करणार नाही, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी आवरायच्यात, त्याचबरोबर आंघोळही करायची. बघा हे माकड. <laughs> आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय मागवलं हे तुम्हाला दाखवते. चला इथेच एंड करते.
Bye.
Bye, tata, see you, love you all.
Ta-da. See you. Oh yeah.
चला बाय.
Bye.